हाय, गुड मॉर्निंग. सुरुवात आहे तुमची अजून एका नवीन एका व्लॉगमध्ये. तर ना आज सकाळची सुरुवात 7:45ला. शाळेची छान अशी गाणी पण ऐकायला येत ते. आणि अजून पिल्लू तर झोपलेलाच आहे. शांत झोपलेला आहे. मी आता चहा पिणार आहे. आजीने चहा बनवला होता, मी तर फक्त तो गरम करायचं काम करते. आता मी टाकलं इकडं सांबर बनवायला, वरण शिजायला. शेवग्या शेंगा वेगळ्या टाकायच्या, कारण त्याचा जास्त भुगा होतो, त्यामुळं वेगळ्या पाण्यात टाकून द्यायच्या आता शिजायला. शंभू, काय चाललंय? ए, काय त्याला नाही माहिती कसं काय चाललंय. इकडे शेवग्याच्या शेंगा. सरक सरक सरक. वरण शिजेपर्यंत मी इकडे ना इडली पण लगेचच लावून घेणार आहे, कारण इडली पण होऊन जाईल तोपर्यंत. आणि मम्मीने बनवली कढी, तर त्यांना आम्हाला चपात्या बनवून द्यायच्या आहे. ते म्हणले आम्ही संध्याकाळी खाऊ, आमच्यासाठी तरी आम्ही आत्ता बनवणार आहे. ते संध्याकाळी खातील आल्यानंतर गरम गरम, कारण डब्यात ते गार होऊन जाईल ना, त्यामुळं. तर चला, मम्मी त्यांच्या इकडे आणि इकडून मस्त छान असं ऊन येतं खिडकीतून समोरच. आणि पिल्लू झोपला तर मला अजून ते ब्लँकेट पण उचलायचं बाकी, तर ते मी आता उचलून घेते आणि इडली पण लावून घेते लगेचच, कारण नंतर पाणी येणार आहे. आम्हाला असं वाटलं पाणी चालू आहे, तर बघायला गेले पण पाणी आलंच नव्हतं आणि मी भरलेलं पाणी पण ओतून दिलं होतं. आता आम्ही आणणार शेजारच्यांकडून पाणी पिण्यासाठी थोडंसं. आणि एवढा राडा काय माहिती का मम्मी त्यांच्या घरात, कारण की मम्मी त्यांच्या घराचं चालू आहे काम. आणि पाठीमागे एक रूमचं हे होतं, पत्रे वगैरे टाकलेले होते त्यांनी, त्यातला पण पसारा त्यांनी पुढं आणून ठेवलाय, त्यामुळे सगळ्यांना असा राडा दिसतो. इकडे सगळे अंथरूण वगैरे ठेवलेत आम्ही. आणि या ब्लँकेटची मला अजून घडी घालायची. आणि हे बघा पिल्लू कसं मध्ये मध्ये करते. पिल्लू इकडे ये, पाय हे पा, हाय कर हाय. बोचर. पण आमच्या उंदीर मामाला तर दोन दोन दात आले, चार आले, चार चार. बसा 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 म्हणा. तर चला मी आवरून घेते आता. आणि त्यानंतर मला जायचं आहे हॉस्पिटलला आहोंकडं, कारण त्यांना आहे ना आधी ज्या हॉस्पिटलमध्ये होते ना तिथून त्यांना शिफ्ट केले दुसऱ्या हॉस्पिटलमध्ये, तर मला तिकडं पण जायचं आहे त्यांच्याकडं. तर चला आवरते मी पटपट. ह्या उंदीर मामाला आहे ना इतकी सर्दी झाली आहे लय जास्त. ए उंदीर मामा इकडं बघ, इकडे इकडं माझ्याकडं बघ, माझ्याकडं. तो नुसता लपतोय तिकडं. तो चला जाऊ द्या, त्याच्याकडून नादी लागता. मम्मीने त्यांनी ना इडलीचं भांडण वरती ठेवून दिलंय, तोपर्यंत आजीने इकडे इडलीच्या भांड्याची पण जजमेंट लावून ठेवलंय. तिने आणलंय शेजारच्या काकूंकडून.
आजी गेली तिकडं पिल्लूला घेऊन, ती तिकडे कपडे पण सुकवत घालतीये आणि येताना कढीपत्ता आणि मसाले पण घेऊन आले, कारण शेजारीच दुकान आहे त्यामुळं. आणि मी इकडे तोपर्यंत इडली वगैरे पण लावून दिली आहे आणि माझ्या शेवग्या शेंगा पण शिजल्या आहेत. तुम्हाला बघायचं का ते कुठे आहेत? ई शामू बुवा तपतो आघाव कार्टून. इकडेच कपडे सुकवत घालती. आणि हे बघा, पप्पांना त्यांचं किती छोटा आंबा आहे तरी त्याला आणि ना त्याला इकडं कैरी पण लागली छोटीशी. हे बघा, फर्स्ट फ्रूट नाही का त्याचं, आणि एकदम छोटा आहे तो आता. पण ते त्या दिवशी घरभरणी झाल्याच्यानंतर त्यांनी ना इकडं आणून ठेवला आहे. आणि आता पप्पा माहिती नाही कधी लावतील, कारण त्यांचं इकडं सगळं कामच चालू आहे. हे बघा, बॅक साईड पूर्ण असं कामच चालू आहे इकडं. इकडं चूल वगैरे ठेवली, आम्ही पेटवली होती आणि आजीने इकडं कपडे धुतले तर गेली धुवायला. मी तोपर्यंत इकडं माझी इडली आणि सांबारचीच तयारी करते अजून. अजून तर पप्पा आणि मम्मीच्या डब्याला चपात्या पण बनवून द्यायच्या तर, पण चला अगोदर म्हटलं हे करून घ्यावं आणि नंतर ते करावं, मग आंघोळ वगैरे. आजी तिकडे गेली होती ना तोपर्यंतच मी हे सगळं आवरून घेतलं होतं, कारण पिल्लू घरात असला ना तर हे सगळं काय आवरूनच देत नाही. सोफा वगैरे तरी हा टेबल आवरायचा बाकी, तर तो मी आवरून थोडासा, कारण खूप राडा राडा झाला आहे. आणि आता ते दोघं कधी येतात बघू. आली आता ही कढीपत्ता घेऊन, त्यांच्या घरचाच कढीपत्ता आहे, एकदम फ्रेश फ्रेश, ताजा ताजा आमच्या सांबरला. तू पण ये इडली सांबर खायला. मला वाटलं दुसरंच कोणतरी आलं म्हणून मी 2 मिनिटासाठी गप्प बसले होते, पण तिला बघितलं म्हटलं चला ही तर आपलीच माणूस आहे. मी ना आता केली आहे सांबरच्या फोडणीची तयारी. त्यासाठी ना हा एक मसाला म्हणजे मिरची पावडर होते आणि त्यानंतर हा एक अंबारीचा चटपट मसाला, त्यानंतर ना आपला मॅगी मसाला, त्यानंतर ना इकडं सांबर मसाला, हे सगळं काढून लसुरी मेथी वगैरे काढून घेतलं आहे. आणि ह्या सगळ्या गोष्टी इकडं मी चिरून ठेवल्या. थोडीशी मिरची, कढीपत्ता, कोथिंबीर आणि आपण शिजलेले आहेत. तर चला आता मी मस्त छान अशी फोडणी देऊन घेते. आणि माझ्या ना थोड्याशा इडल्या पण बनवून तयार आहे, पण मला त्या काढायच्यात अजून. म्हटलं थोडीशी वाफ जाऊ द्यावी आणि मग त्याला बाहेर काढावं, म्हणजे ना झालं की लगेच खाता येईल असं. माझ्या इकडं अर्ध्या अशा छान अशा इडल्या तयार झाल्यात, अशा काहीशा झाल्यात त्या. हे बघा, सॉफ्ट झाल्यात तशा. तर मी खूप दिवसांनी पण ट्राय केल्या, तर माहिती नाही आता टेस्टला कशा लागतील. त्यानंतर ना माझं इकडे आहे ना सांबर पण झालंय, आता याला उकळी यायची बाकी आहे. आणि छानच झालंय सांबर पण, खूप जास्त पातळ पण नाही, खूप जास्त घट्ट पण नाही, त्यामध्ये शेवग्या शेंगा वगैरे सगळं टाकलंय. आता टेस्ट बघू कशी लागती.
म्हणजे फुगल्यात वगैरे, पण माहिती नाही आता कशा लागतील खायला, बघू. चला, जेवण वगैरे केलं, आहोंसाठी वरण भात वगैरे घेतला आणि डायरेक्टली हॉस्पिटलला आले, कारण की ही ना आहोंचं खूप जास्त दुखत होतं, त्यामुळे त्यांना दुसऱ्या हॉस्पिटलमध्ये शिफ्ट करायचं होतं. तर तेच आम्ही इकडं केलं. आणि इकडं माझ्या सासूबाई, सासरे, मी, पप्पा आणि माझे एक भाऊजी असे आम्ही सगळेजण आलेलो होतो. आणि आहो तर त्यांना खूप जास्त पेन होत होतं, म्हणून आम्ही ह्या हॉस्पिटलमध्ये आणलं होतं. नेक्स्ट डे त्यांचं ऑपरेशन पण होतं. तर चला. हाय, काल आहे ना व्हिडिओज कंटिन्यू करणं नाही झालं, कारण की मी गेले होते दुपारून हॉस्पिटलला आणि मग घरी यायला खूप जास्त उशीर झाला. त्यानंतर नाही ना मला म्हणजे माझे पाय ना असे दुखायला लागले होते, म्हणून मी डायरेक्टली झोपून घेतलं. आणि मग 4-5च्या वेळेला मी ना चहा वगैरे घेतला आणि परत म्हणजे मला ना झोपच सुधारली नाही, म्हणून मी काय व्हिडिओज कंटिन्यू नाही केला. तर डायरेक्टली नेक्स्ट डे मॉर्निंगलाच कंटिन्यू करते. आता मस्तपैकी फ्रेश वगैरे झाले होतेच, कपडे घातलेत, पण आंघोळ वगैरे केली आहे मी आणि चहा वगैरे घेतला आहे आणि मी मस्तपैकी देवपूजा पण केली आहे. छान अशी सगळी देवपूजा वगैरे करून घेतली आहे देवांची. आणि हो, माहिती नाही हे व्हाईट कलरचे जे फुलं आहेत ना आपण गजरात माळतो ते लावतात की नाही देवांना, पण मी ठेवले. तर आजी म्हणत होती नाही ठेवत, पण मला पण नव्हतं माहिती, त्यामुळे मी ते ठेवलेत. आणि आता बाकीचं स्वयंपाक वगैरे करायचा, कारण मम्मी सकाळीच जाते कामाला. आता आजी आणि मी स्वयंपाक करू. मला तर त्याआधी माझे कपडे वगैरे धुवायचे, तर ते धुवून घेते. आजी गेली आहे त्यांचे कपडे घेऊन वाळवत घालायला, कारण माझी लेट आंघोळ झाली थोडीशी त्यामुळं. आणि माझा थोडा आवाज पण बसला, कारण माझा घसा दुखतोय खूप जास्त, त्यामुळं. मग मी आता बघते अगोदर स्वयंपाक करते किंवा मग कपडे धुवून घेते, दोन्ही काहीतरी करते. आमच्या पप्पाला ना खूप जास्त पापड आवडतात ना, त्यामुळे ना म्हणजे आजीनी सांगितलं होतं की मुगाची डाळ, मठाची डाळ आणि ह्या सर्व डाळी वगैरे घेऊन ये म्हणून. तर रात्री पप्पांनी डाळी आणल्या, माझ्या काही मेडिसिन वगैरे आणल्या. त्यानंतर ना हा पापड मसाला पण आणला आहे. माझे ना त्याला कधी करायला योग लागल. हे जिरे, ह्या सर्व गोष्टी आणल्या आहेत. तुम्ही कोणता पापडचा मसाला यूज करता पापड करताना नक्की सांगा. आणि आता याचे पापड कधी होतील माहिती नाही, मी पण खूप एक्सायटेड आहे. आणि आम्हाला वडा पण बनवायचा आहे, ज्याला तुम्ही काय म्हणता ते पण मला कमेंट करून सांगा. यानंतर ना मी डायरेक्टली रात्री शूट घेतलं. तर रात्रीचं मी गेले होते हॉस्पिटलमध्ये, आहोंचं ऑपरेशन झालेलं होतं, तर त्यांच्याकडेच गेलो होतो आम्ही भेटायला. तर त्यांना भेटलो वगैरे आणि रिटर्न यायचं होतं, तर रिटर्न यायला निघालो. येतानीच तसंच दूध डेअरीमध्ये पण गेलो, दूध घ्यायचं होतं आणि पाव वगैरे पण घ्यायचे होते. आता 1-2 दिवस आम्ही आहेत म्हटल्यानंतर ना पप्पा आमचे असे हे करतच असतात, हे घ्यायचं का ते घ्यायचं का, अशा गोष्टी चालूच असतात.
म्हणजे हे खायचं का, ते खायचं का, अशा गोष्टी घेऊनच येत असतात ते स्वतःहून पण. तर आम्ही आज पप्पा म्हटले होते चला पावभाजी नेऊ, त्यामुळे पाव घेतले तिथूनच डेअरीमधून. आणि इकडं पावभाजी पण घ्यायची होती, तसं तर वेगळ्या साईडने घ्यायची होती, पण म्हटलं चला इथूनच घेऊ, आता चाललो इथून तर. त्यानंतर ना मम्मीला ना इकडं ते आईस्क्रीमवाले दिसले होते, तर मम्मी म्हणत होती चला एक एक खाऊनच येऊ. तशी तर सर्दी झालेली होती, इच्छा होत नव्हती, पण म्हटलं चला. आणि खूप दिवसातून आलो होतं, तर मग एक एक आईस्क्रीम वगैरे घेतली इकडं, छान लागली आईस्क्रीम पण. त्यानंतर नाही इकडं पावभाजी तर रेडीच होत होती, आम्ही तोपर्यंतच आईस्क्रीम खायला गेलो होतो. तर त्यांनी इकडं बटाटे वगैरे मिक्स करून अशी पावभाजी बनवली होती. बटाटे नवीन होते म्हणून ते काका बोलत होते की बटाट्याची लवकर भाजी होत नाही आहे तयार, तर वेळ लागत होता. पण घरी पिल्लू पण रडत होतं म्हणून आम्हालाही फास्ट जायचं होतं घरी. पावभाजी होईपर्यंत थोडासा टाइमपास वगैरे केला, म्हणजेच आईस्क्रीम वगैरे खाऊन घेतली मी, मम्मीने आणि पप्पांनी पण. त्यानंतर ना निघालो डायरेक्टली घरी यायला. आज तशी तर खूप जास्त गर्दी नव्हती रस्त्यावरती, त्यामुळे आम्ही तरी फास्ट घरी येणार होतो. आणि हो, पिल्लूला आहे ना, म्हणजे तो रडत असला ना तर जास्त वेळ कुणाकडे राहतच नाही. घरी आले आणि तो तर डायरेक्टली हसायलाच लागला. असं वाटतच नव्हतं की तो रडतोय म्हणून, पण तो खूप जास्त रडलेला होता, त्याच्या डोळ्यांवरूनच कळत होतं. मग इकडे त्याच्यासोबत थोडीशी मस्ती केली घरी आल्यानंतर ना, तो बाय वगैरे करत होता. आणि हो, अशी होती ती पावभाजी. तर तशी तर टेस्ट मस्त होती. त्यानंतर ना इकडं मस्तपैकी काकडी वगैरे कापून घेतलं होतं, लिंबू, कांदा वगैरे, टोमॅटो आणि इकडं पाव आणि पावभाजी. त्यानंतर फरसाण, तूप ह्या सगळ्या गोष्टी घेतल्या होत्या, पाणी वगैरे, म्हणजे सगळ्यांनाच वाढवून वगैरे घेतलं होतं जेवण्यासाठी. इकडं परत पिल्लूची मस्ती चालू झाली होती त्याच्या आजीसोबत. त्यानंतर ना इकडं छान असं वाढून वगैरे घेतलं जेवायला, जेवण करायला बसलो, जेवण वगैरे झालं आणि पिल्लूची इकडे ना फोन बघायची घाई चालू होती. मला तरी खूप जास्त झोप आली होती, पण त्याला बिलकुलही झोप नव्हती आलेली. त्याला हे गाणे वगैरे बघायचे होते आणि मी तर मस्त झोपून गेले. तर चला, असा होता माझा आजचा दिवस.